नमस्कार. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी सब्जा म्हणजेच तुळशीच्या बिया हे एक उत्कृष्ट असे आयुर्वेदिक उपाय आहे. सब्जा बियांचे सेवन विविध प्रकारे फायदेशीर ठरते. सब्जा म्हणजे काय? तर सब्जा म्हणजेच तुळशीच्या बिया, ज्या फालुदा सीड्स असेही म्हणतात. या बिया पाण्यात भिजवल्यानंतर जेलसारख्या होतात आणि शरीरासाठी अनेक प्रकारे उपयोगी असतात. सब्जाचे फायदे. नंबर एक, शरीराला थंडावा देतो. उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत करते. नंबर दोन, पचन सुधारते. बद्धकोष्ठता आणि गॅसच्या तक्रारीसाठी उपयोगी. नंबर तीन, वजन कमी करण्यासाठी मदत. पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे अनावश्यक भूक लागत नाही. नंबर चार, डिहायड्रेशन टाळते. शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवते. नंबर पाच, रक्तशुद्धीकरण. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. नंबर सहा, ताप आणि जळजळ कमी करणे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शरीरातील उष्णता कमी करून ताजेतवाने वाटते. नंबर सात, डायबिटीससाठी फायदेशीर. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. सब्जा कसा वापरावा? पाणी किंवा दुधासोबत एक चमचा सब्जाच्या बिया म्हणजेच पंधरा ते वीस मिनिटे त्या भिजवून पाण्यात किंवा दुधात मिसळून घ्या. त्या लगेच भिजतात. तसेच फालुदा किंवा सरबतामध्ये देखील तुम्ही गुलाब, केशर, लिंबू सरबत याच्यामध्ये किंवा मग कोकम सरबतात ते टाकून सेवन करू शकता. त्यामुळे तुमचं उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये थंडावा हा निर्माण होतो. तर सब्जाचे असे अनेक फायदे आहे. तुम्ही शेकमध्ये सुद्धा, स्मूदी आणि शेकमध्ये, उन्हाळ्यातील थंड पेयांमध्ये ते मिसळल्यास त्याचे अतिरिक्त फायदे होतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि याचे जर कधी सेवन करावे तर सकाळी जर तुम्ही उपाशीपोटी घेतल्यास अतिशय उत्तम असे त्याच्याने पचन सुधारते आणि पोटाचेही विकार हे दूर होतात. उन्हाळ्यामध्ये तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी थंड सरस सरबतासोबत घेतल्यास उष्णतेपासून बचाव होतो. तर त्याची काही सावधगिरी पण आहे, म्हणजेच दिवसाला एक ते दोन चमच्यांपेक्षा जास्त सेवन हे टाळायचे आहे. गर्भवती आणि रक्तदाबांच्या व्यक्तींनी म्हणजेच त्या रुग्णांनी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. सब्जा हे जरी नैसर्गिक असले आणि थंडगार असले तरीही ते एक टॉनिक असून उन्हाळ्यात शरीराला ताजेतवाने ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. श्री स्वामी समर्थ.